Doctor Vinay Gorhe. हल्ली पेट म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतो तो व्हेट, जनावरांचा डॉक्टर. घराघरात पेटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे अर्थातच व्हेट्सचं महत्त्वही. पिल्लू जन्माला आल्यापासून त्याच्या अखेरपर्यंत त्याचे छोटे मोठे आजार, वॅक्सिन्स, त्याला अँटी रॅबीज इंजेक्शनं देणं, पोटात होणाऱ्या वर्म्ससाठी औषधं देणं, त्याचे दात, डोळे या सर्वच गोष्टींकडे लक्ष देणं हे अर्थातच या वेट्सचं काम असतं. त्यामुळे पेटला व्हेटकडे वेळोवेळी नेणं क्रमप्राप्त असतं. काल डॉक्टर गोऱ्हे यांच्या दवाखान्यामध्ये त्यांची मुलाखत घेण्यासाठी गेले होते. तत्पूर्वी कधी प्राण्यांच्या दवाखान्यात जाण्याचा प्रसंग आला नव्हता. माझी अशी कल्पना होती की एखादी छोटी डिस्पेन्सरी असेल, त्यामध्ये कुत्र्या मांजरांना तपासून औषधं दिली जात असतील. पण अक्षरशः तीन मजली मोठं हॉस्पिटल बघून मी आश्चर्यचकित झाले. दर्शनी भागामध्ये एक पेट शॉप होतं. पेट्सना लागणाऱ्या बऱ्याच वस्तू तिथे मांडलेल्या होत्या. गळ्यातले पट्टे, त्यांचं खाणंपिणं, पिंजरे वगैरे वगैरे. त्याच्या मागे एक काचेचा दरवाजा होता. तो ढकलला आणि आत गेलो. दृश्य एकदम पालटलं. एखाद्या हॉस्पिटलसारखं आतलं वातावरण होतं. एप्रन्स घातलेले डॉक्टर्स आणि मदतनीस होते. समोर कन्सल्टंट बसलेले होते. एका बाजूला जमिनीलगत ओळीत कुत्र्यांचे हायड्रॉलिक बेड्स लावलेले होते. कुत्र्याला त्यावर ठेवून मग तो बेड वर केला जात होता. मग तपासणं, सलाईन लावणं वगैरे अशा गोष्टी चालल्या होत्या. रिपोर्ट्स बघितले जात होते, त्याविषयी चर्चा चालू होती. पेट पॅरेंट्सच्या चेहऱ्यावर काहीसा तणाव जाणवत होता. औषधं, खाणंपिणं यावरही चर्चा चालू होती. अगदी माणसांच्या एखाद्या हॉस्पिटलसारखं सगळं दृश्य होतं. आम्ही खुर्चीत बसून अचंब्यानं पाहत होतो सगळं. एवढ्यात एका पेशंट कुत्र्याला घेऊन एक महिला आतमध्ये आली. डॉगीच्या गळ्यामध्ये अर्थातच पट्टा अडकवलेला होता. त्याला कल्पना आलेली होती, त्यामुळे तो तिथेच बूड टेकून बसून राहिला होता. अंग जड केलं होतं, निषेध नोंदवत होता. जवळजवळ ओढतच त्याची पेट पॅरेंट त्याला आतमध्ये आणत होती. आमच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू फुटलं. काही वेळाने डॉक्टर आले आणि आम्हाला पहिल्या मजल्यावर खोलीमध्ये जाऊन बसायला सांगितलं. एक दोन सर्जरीज होत्या, त्या सुरू करून देऊन डॉक्टर आमच्याशी येऊन बोलणार होते. तिथेही एक पेट पॅरेंट बसलेले होते. त्यांची कुत्री ऑपरेशन थिएटरमध्ये होती. काहीसे चिंतेतच ते आमच्यासमोर बसलेले होते. मग हळूहळू गप्पा सुरू झाल्या.
कोणतेही पेट पॅरेंट्स ज्याप्रमाणे कौतुकानं आपल्या पेटसंबंधी बोलतात तसेच ते दोघं बोलत होते. पाय घसरू नये म्हणून त्यांनी कशा घरभर सतरंजा अंथरल्या आहेत, इथपासून पाय धुतल्यावर त्यांची डॉग कशी डोर मॅटवर पाय पुसून आतमध्ये येते इथपर्यंत, तिला कसं सगळं समजतं, त्यांची तिच्याशी किती अटॅचमेंट आहे वगैरे भरभरून ते बोलत होते. आम्ही हो का, अरे वा, मस्तच, छान अशा एक्सप्रेशन्स देत होतो. कारण उघड होतं, त्यांना प्रत्यक्ष अनुभव होता, आम्ही फक्त ऐकत होतो. ऑपरेशन झालं, डॉक्टर बाहेर आले आणि आम्ही त्यांच्या केबिनमध्ये त्यांना भेटायला गेलो. डॉक्टर गोऱ्हे यांचं हॉस्पिटल अद्ययावत असं आहे. तिथे sonography, blood test, X ray वगैरेची सोयही उपलब्ध आहे. कुत्र्यांच्या अनेक व्याधींवर तिथे उपचार तर होतातच, शिवाय ते आरोग्यपूर्ण राहावेत यासाठी महिन्याच्या महिन्याला चेकअप्स देखील केले जातात. विनय गोऱ्हे यांनी गुणी सोबती हे मराठीत एक पुस्तक लिहिलं आहे. यामध्ये ते प्रामुख्यानं कुत्रापालन आणि त्याच्या देखभालीबद्दल मार्गदर्शन करतात. हे पुस्तक पाळीव प्राण्यांच्या पालकांसाठी उपयुक्त आहे. डॉक्टर गोऱ्हे एकोणीसशे पंच्याऐंशीपासून प्राण्यांसाठीचा दवाखाना चालवत आहेत. त्यांचा मुलगाही वेटरनरी डॉक्टरच आहे. तो सहावीत असताना त्याला डॉक्टर साहेबांनी लिहिलेला सुपर सर्जरी नावाचा एक धडा होता. त्यामध्ये पेशवे पार्कमधल्या पांढऱ्या वाघावर त्यांनी रूट कॅनलची एक सर्जरी केली होती. ती वाचून मुलगा खूप प्रभावित झाला होता. तो धडा वाचून आणि एकंदर घरातलं प्राणीप्रेमी वातावरण, कुत्र्यांची आवड, त्यांच्यावर उपचार करण्याची आवड या सगळ्यामुळे त्यानेही वेटरनरी डॉक्टर व्हायचं ठरवलं. गोऱ्ह्यांची दोन्ही मुलं याच व्यवसायात आहेत. डॉक्टर व्हायचं तर नुसतं प्राण्यांविषयी प्रेम असून उपयोगाचं नाही, तर त्याची एक प्रॅक्टिकल बाजूही लक्षात घ्यावी लागते. अतिप्रेम असलेल्या व्यक्ती हे काम करू शकत नाहीत. डॉक्टरांची मुलगीही ऑस्ट्रेलियामध्ये वेटरनरी बायोटेक्नॉलॉजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करते आहे. पेट पॅरेंट्सनी मला सांगितलं होतं की त्यांच्या कुत्र्याचं त्यांच्यावर निरपेक्ष प्रेम आहे. मला जाणून घ्यायचं होतं की या विषयात गोऱ्हे सर डॉक्टर म्हणून काही वेगळं मत व्यक्त करतात का? डॉक्टरनी ठामपणे सांगितलं की होय, कुत्रे आणि इतर प्राणी खरोखरच निरपेक्ष प्रेम करतात. त्यांचं प्रेम कोणत्याही स्वार्थावर अवलंबून नसतं. ना आपण त्यांना खायला घालतो म्हणून, ना त्यांचे लाड करतो म्हणून. लहानपणापासून आपल्याशी तयार होणाऱ्या अतूट भावनिक नात्यातूनच या निस्वार्थ प्रेमाची निर्मिती होते.
ते प्रेम वेगवेगळ्या पद्धतीनं व्यक्त करतात. काही पेट्स जवळ येतात, शेपटी हलवतात, काही दुरूनच तुमच्यावर लक्ष ठेवतात. परका किंवा अनोळखी माणूस तुमच्याजवळ आलेला त्यांना अजिबात चालत नाही. जणू जगापासून ते तुमचं संरक्षण करतात. त्यांच्या वैयक्तिक स्वभावानुसार किंवा प्रजातीच्या गुणधर्मानुसार ते व्यक्त होतात. कुत्रा अत्यंत प्रेमळ आणि निष्ठावान असतो. मालकाचे आजार वगैरे तो स्वतःवर घेतो ही समजूत मात्र त्यांना जरा फारफेच्ड वाटते. केवळ एक योगायोग असू शकतो असं डॉक्टर म्हणाले. रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांबद्दल बोलताना ते म्हणतात की त्यांची मानसिकता वेगळी असते. ते कसे तरी जगत असतात. अन्न मिळेलच याची खात्री नाही. अनेकदा त्यांना त्रास दिला जातो. त्यामुळे माणसांवर विश्वास ठेवण्याची भीती निर्माण होते. याच कारणामुळे ते अनेक वेळा माणसांवर भुंकतात, चावतात किंवा प्रसंगी एखाद्या पिशवीत अन्न असेल असं समजून ती हिसकावण्याचाही प्रयत्न करतात. डॉक्टर गोऱ्हे सुमारे छत्तीस वर्ष हे काम करतायत. या दरम्यान त्यांचं असं लक्षात आलं आहे की आता दिवसेंदिवस कुत्र्यांबद्दलची जाणीव वाढलेली आहे. हल्ली त्यांच्या पेट्सबद्दल लोक खूपच हळवे असतात. त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असतात. पूर्वी एम आर आय, सोनोग्राफी वगैरे ऐकिवात नव्हतं, पण आता कितीही खर्च झाला तरी पेट पॅरेंट्स तो करायला तयार असतो. कॅन्सर सर्जरी, डोळ्याची सर्जरी कितीही खर्चिक असली तरी पेट पॅरेंट्स ती करतात. कुत्र्यांचं कॅटरॅक्ट ऑपरेशन माणसापेक्षाही अधिक खर्चाचं असू शकतं. मी आजारी पडले तर माझा नवरा माझ्याकडे बघतसुद्धा नाही, पण कुत्रा आजारी पडला तर ताबडतोब तो त्याला डॉक्टरकडे घेऊन जातो. असे काही गमतीशीर फीडबॅकसुद्धा मिळतात असं डॉक्टर सांगत होते. लोक आता खूपच जागरूक झालेले दिसतात. त्यांच्या याविषयीचा अभ्यास असतो. गुगल वगैरे पाहून ते आम्हाला अमुक करून पाहूया का असा प्रश्न विचारू शकतात. पण आम्ही त्यांना नेहमी सांगतो की नॉलेज आणि इन्फॉर्मेशन यात फरक असतो. अमुक आजारामध्ये अमुक उपाय करता येईल हे अगदी खरं, पण ते त्यांच्या कुत्र्याला योग्य ठरेल की नाही हे फक्त त्यांचा व्हेटच ठरवू शकतो. पुढचा विषय होता हॉस्पिटलमधल्या यांत्रिक सोयी व सुविधांबद्दलचा. मी बघितलं त्याप्रमाणे डॉक्टर गोरेंचं हॉस्पिटल खूप अद्ययावत वाटलं. त्यामध्ये सोनोग्राफी, लॅब टेस्टिंग वगैरे सारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत. डेंटल ट्रीटमेंटसुद्धा अगदी रूट कॅनलपर्यंत डॉक्टर करतात.
कुत्रा साधारण एक वर्षाचा होईपर्यंत त्याला वेळोवेळी ट्रीटमेंटची गरज असते. वॅक्सिनेशन करणं, दर सहा महिन्याला डिवर्मिंग करणं, त्याच्या आहाराविहाराकडे लक्ष देणं, अशी खूप काळजी घ्यावी लागते. एक वर्षानंतर तो आपोआप सेटल होतो. पुढे मग दर तीन महिन्यांनी डिवर्मिंग आणि वर्षातून एकदा वॅक्सिनेशन द्यावं लागतं. वेलनेस ही गोष्ट कुत्र्यांसाठी खूप महत्त्वाची असते. सुमारे ऐंशी टक्के कुत्रे या कॅटेगरीमध्ये येतात. वेळोवेळी त्यांचं डिवर्मिंग करणं, त्यांच्या आहाराविषयी उचित सल्ला देणं, वॅक्सिनेशन देणं, शॅम्पूइंग, ग्रूमिंग करणं, त्यामुळे कुत्रा आनंदी आणि हेल्दी राहतो. अर्थातच या सगळ्या सुविधा डॉक्टर गोऱ्यांच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. कुत्र्यांना सेपरेशन अँझायटी येते का, हा माझा प्रश्न होता. यावर डॉक्टरनी खूपच प्रॅक्टिकल असं उत्तर दिलं. ते म्हणाले की हो, कुत्र्यांना अँझायटी असते, पण एच एम व्हीच्या कुत्र्याची गोष्ट सांगतात की त्याचा मालक गेल्यानंतर तो खातपीत नव्हता आणि मालकाचा आवाज ऐकल्यानंतरच तो पुन्हा नॉर्मल झाला. या लेवलची अँझायटी त्यांनी त्यांच्या छत्तीस वर्षाच्या कारकिर्दीत अनुभवलेली नाही. डॉक्टरांचं डॉग हॉस्टेल असल्यामुळे त्यांनी सेपरेशन अँझायटी जवळून पाहिलेली आहे. पहिले एक दोन दिवस कुत्रा विशेष खातपीत नाही, मालकाला शोधतो, पण नंतर तो नॉर्मल वागतो. तो थोडे दिवस डिस्टर्ब असतो, नाही असं नाही, पण आपल्यालाही आपले प्लॅन्स असतात. कुत्र्याला सोडून जावंच लागतं. यावरचा उपाय म्हणजे त्याला चांगल्या हॉस्टेलमध्ये ठेवणं, जिथे खाण्यापिण्याची, पोहण्याची, खेळण्याची सोय असते, तिथे त्याला प्रेमानं सांभाळलं जातं. हा आहे. कुत्र्याला सोशलाइज करणं गरजेचं असतं, त्यामुळे तो समाजाभिमुख होतो. आपण कुठेही त्याला घेऊन गेलं तरी अडचण होत नाही. भारतीय वंशाचे कुत्रे सांभाळायला अर्थातच सोपे असतात, कारण इथल्या वातावरणाची, खाण्यापिण्याची त्यांना सवय असते, चांगल्यापैकी ओळख असते. पण परदेशी कुत्रेसुद्धा आपल्याकडे चांगले सेटल होतात, कारण कुत्रा खूपच ॲडॅप्टिव्ह असतो. माणसानी हे त्याच्याकडून शिकलं पाहिजे, असं डॉक्टर हसत हसत म्हणाले. कोणता कुत्रा पाळण्यासाठी योग्य, या माझ्या प्रश्नाला उत्तर देताना डॉक्टर म्हणाले, मी जनरल सांगू शकतो पाळण्यासाठी कोणता कुत्रा योग्य असतो ते. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक जातीला काही ना काहीतरी त्याचे त्याचे प्रश्न असतात. सध्या दोन ब्रीड पॉप्युलर आहेत, ती म्हणजे गोल्डन रिट्रीव्हर आणि लॅब्रेडर.
त्यातल्या त्यात त्यांना आरोग्याचे प्रश्न कमी उद्भवतात. पग्स, बुलडॉग्सना प्रॉब्लेम्स जास्त येतात. म्हणून आम्ही सल्ला देतो की त्यांना पाळणं टाळावं. वयानुसार होणारे कॅन्सरसारखे रोग कुत्रा अगदी जंगलात राहिला असता तरीसुद्धा झाले असते. पण काही रोग मात्र आपण त्याच्यावर लादलेल्या जीवनशैलीमुळे, व्यायामाच्या अभावामुळे, वाटेल ते खाऊ घातल्यामुळे होतात. शक्यतो कुत्र्यांना त्यांच्यासाठी योग्य असणारा आहारच द्यायला हवा. आजारी असल्यावर कुत्रा एका कोपऱ्यात जाऊन शांतपणे बसतो, उदासवाणा असतो, परंतु तो स्वतःला स्वतःच बरं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. एखादा हेल्दी कुत्रा मात्र त्याला जखम झाली असली तरी आम्हाला ती पाहू देत नाही. त्यावेळेला त्याला भूल द्यावी लागते. कुत्र्यांना माणसाची कंपनी आवडते, फक्त व्हेट सोडून, डॉक्टर म्हणाले. अगदी खरं आहे. काही प्रोफेशनल मंडळी गरजेची असतात, पण ती आवडत मात्र नाहीत. बिरीवमेंट. पाळीव प्राण्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या मालकांवर होणाऱ्या भावनिक आघाताबाबत पाश्चात्य देशांमध्ये अधिक जागरूकता आहे. तिथे या संदर्भात काउन्सिलिंगही केलं जातं. मात्र आपल्या देशात अजून तितकीशी जाणीव नाही. काही वेळा लोक आपल्या पाळीव प्राण्याला अनेक दिवस विसरू शकत नाहीत. अशा वेळी डॉक्टर त्यांना समजावतात की कोणताही कुत्रा घेतला तरी तो आपल्यापेक्षा आधी जाणारच आहे, त्यामुळे ही गोष्ट स्वीकारायलाच हवी. काही लोक अगदी मासा मेला तरी हळहळ व्यक्त करतात, तर काही आपल्या पाळीव प्राण्याच्या आठवणी अनेक वर्ष मनात ठेवतात. पाळीव प्राण्यांच्या मृत्यूचा परिणाम प्रत्येकावर वेगवेगळा होतो. डॉक्टरांनी एक अनुभव शेअर केला. त्यांच्या मित्राचा एक कुत्रा होता. तो गंभीररित्या आजारी होता. डॉक्टरनी त्याच्यावर उपाययोजना करून त्याला बरा केला. डॉक्टर म्हणाले, एवढ्या वर्षानंतर मी नक्कीच म्हणू शकतो की बरं करणं किंवा न करणं हे सुप्रीम पॉवरच्या हातात आहे. आम्ही खूप मेहनत करतो, प्रयत्न करतो, पण शेवटी प्रत्येक वेळेला यश येतच असं नाही. त्यावेळेला मात्र यश आलं. त्यानंतर जेव्हा जेव्हा तो कुत्रा आमच्या दवाखान्यात यायचा तेव्हा तो गाडीतून उतरून धावत थेट माझ्या खुर्चीपाशी येऊन बसायचा. मी म्हणतो की पेट्स हेट वेट्स, पण हा अनुभव मात्र निराळा होता. काही मानसिक आजार असलेले रुग्ण किंवा डिप्रेस्ड व्यक्ती यांना आवड असल्यास पेटचा खूप उपयोग होतो, पण त्यासाठी त्याला खरी आवड हवी आणि शिवाय सपोर्ट सिस्टीमही हवी. कारण डिप्रेशनमध्ये असलेला पेशंट नेहमीच त्या कुत्र्याचं व्यवस्थित संगोपन करू शकेलच असं नाही.
पण कुत्र्याच्या सहवासामध्ये त्यांचं आयुष्य एकशे ऐंशी अंशामध्ये बदलण्याची क्षमता असते. काही आजारी व्यक्तींनासुद्धा कुत्र्याचा सहवास लाभदायक ठरतो. याला डॉग थेरपी असं म्हणतात. डॉक्टरांच्या घरातली सगळीच माणसं खूप व्यग्र असतात. कुत्र्याची हेळसांड झालेली डॉक्टरांना चालली नसती. त्यामुळे सध्या त्यांच्याकडे घरी कुत्रा नाही, मांजर मात्र आहे आणि डॉक्टरांशी तिचं कम्युनिकेशन अप्रतिम आहे. डॉक्टरांनी मांजराच्या बाबतीत असं सांगितलं की मांजरं माणसाशी अटॅच नसतात, ती त्या घराशी असतात. म्हणजे मांजरीच्या फक्त खाण्यापिण्याची आणि सफाईची जर व्यवस्था करून गेलं तर ती महिनोन महिने एकटी घरात राहू शकते. जरा निराळं वाटलं मला. डॉक्टर गोऱ्ह्यांची मुलाखत म्हणजे एक अतिशय प्रॅक्टिकल असा दृष्टिकोन होता. प्राण्यांचा डॉक्टर व्हायचं म्हणजे एक निराळी मानसिकता असावी लागते. त्यांच्याविषयी अनुकंपा तर हवी, परंतु इतकीही नको की त्यांना गरज असेल तेवढी ट्रीटमेंट किंवा सर्जरी द्यायला जमू नये. पेटवर प्रेम करणं, त्याच्या गरजा ओळखून त्याला नीट सांभाळणं, त्याला आपल्या घरातला एक घटक मानून त्याच्याशी वागणं हे जितकं महत्त्वाचं तितकंच वेळ पडल्यास त्याच्यावर औषधोपचार करणं, शस्त्रक्रिया करणं हेही तितकंच गरजेचं असतं. तेव्हा पेटला वेटची गरज असते.